आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याला आदरांजली. ऐतवडे बुद्रुक येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांचे भव्य स्मारक उभारणार. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याचा गौरव आणि त्यांना आदरांजली वाहण्यासाठी त्यांच्या जन्मगावी वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. आमदार जयंत पाटील आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी नुकतीच या स्मारकासाठी नियोजित जागेची पाहणी केली. बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी अशोक काकडे व आमदार जयंत पाटील ऐतवडे बुद्रुक येथे आले होते. या दरम्यान ते बोलत होते. या पाहणी दौऱ्यावेळी जयंत पाटील यांनी कर्मवीर अण्णांच्या कार्याची प्रशंसा केली. ते म्हणाले, कर्मवीर अण्णांनी याच मातीत आपले कार्य आणि कर्तृत्व रुजवले. त्यांच्या या आदर्श आणि प्रेरणादायी कार्याची माहिती नव्या पिढीपर्यंत पोहोचावी यासाठी हे स्मारक जागतिक दर्जाचे असावे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक हे स्मारक पाहण्यासाठी येतील असं एक महत्त्वाचे केंद्र बनवण्याचा प्रयत्न आहे, असेही त्यांनी सांगितले. या स्मारकाच्या माध्यमातून कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याची यशोगाथा प्रत्येकाच्या डोळ्यासमोर उभी राहील. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याची ग्वाही जयंत पाटील यांनी दिली. यावेळी उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन, तहसीलदार सचिन पाटील यांच्यासह अनेक प्रमुख अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.